महादेव जानकर, बच्चू कडू, राजू शेट्टी यांची नवी आघाडी होण्याची शक्यता आहे. आज पुण्यात युवक निर्धार परिषद पार पडते आणि नवी आघाडी कुणाचं टेन्शन वाढवणार याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे.
फुल्यांनी पहिल्या सुटला शेतकऱ्यांच्यासाठी, सामान्य लोकांसाठी करण्याचं काम केलं, हंटर कमिशनसाठी हे केलं, ते काय मंत्री बिंत्री काय नव्हते. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की आम्ही तिघं जे आलोया, जे कुठं स्पेस भरायचा आहे, पवारसाहेब बी आदरणीय मोठे नेते आहेत, उद्धवसाहेब बी आदरणीय मोठे नेते आहेत, नंतर राहुल गांधी बी मोठे नेते आहेत, सारं बी जे पी बी मोठे आहे, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे मोठे नेते आहेत. आम्हाला आमचा स्पेस भरायचा आहे.
खरं तर एक अजेंडा असला पाहिजे आणि तो अजेंडा हा श्रमिकांचा, शेतकऱ्यांचा, मजुरांचा, कष्टकऱ्यांचा, जसं तुमचा पण, तुम्ही सुद्धा त्याच्यात येतात. तुमचे मालक जरी आरोपपती असले तर तुम्ही, तुमची अवस्था काय आम्हाला माहीत आहे कॅमेरामॅनची. या सगळ्या घटकाचा एक घटक बनणं गरजेचं आहे.
काल अ, बच्चू कडूंचा मला फोनही आला होता, मीही त्यांना परत केला होता, पण आमचं बोलणं झालं होऊ शकलं नाही. अ, काल त्यांचा फोन आला, मी केला तेव्हा ते व्यस्त होते, त्यामुळे मी आत्ताही त्यांना अ, सकाळी प्रयत्न केला फोन करायचा. त्यांच्या काय म्हणणं आहे हे मी अर्थातच समजून घेईन आणि एका सशक्त लोकतंत्रामध्ये डायलॉग चर्चा ही झाली.